व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो, त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. तर बघा मित्रांनो, लोहमार्ग पोलिसांची बघा पाच लोहमार्ग पोलीस ठाण्यांना मंजुरी मिळालेली आहे आणि त्या संदर्भात मित्रांनो जास्तीत जास्त ज्या वॅकन्सी आहेत त्या वाढवण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भात परिपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन जसं येत येत असतं तसं तुम्हाला प्राप्त होईल. आणि बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, उपनगरीय महामार्ग चार तर कोकणात तीन पोलीस ठाणे तर अतिरिक्त जिल्ह्यात बघा आठशे अठ्ठ्याहत्तर पोलिसां पोलिसांची पदे भरणार आहेत. तर आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर बा बघा मित्रांनो, याच्यात जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे तीच आपण बघणार आहोत. तर गृह विभागात मंगळवारी झालेल्या बैठकीत नवीन लोहमार्ग पोलीस ठाण्याला आठशे अठ्ठ्याहत्तर पोलिसांची जी पदे आहेत ती भरली जाणार आहेत. आणि मध्य रेल्वे मार्गावरून दररोज पस्तीस लाख तर पश्चिम रेल्वे मार्गावरून बघा पंचवीस ते अठ्ठावीस लाख प्रवासी प्रवास करतात. बघा जी वाढती लोकसंख्या आहे मित्रांनो, बघा जी वाढती लोकसंख्या आहे त्यामुळे शासनाने निर्णय घेतला आहे की लवकरात लवकर जी बघा आता कोणकोणत्या ठिकाणी तुमची पोलीस ठाणे उभार उभारली जाणार आहेत. बघा L T T Ambernath, Asangaon, Bhayandar आणि कोकणात रोहा, लोह लोहा, रत्नागिरी आणि कणकवली या रेल्वे स्थानावर नवीन पोलीस ठाणे निर्माण केले जाणार आहेत. बघा L T T Ambernath, Asangaon आणि मीरा भाईंदरसाठी बघा अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची निधी आखली जाणार आहे. बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये हद्द जोगेश्वरी, दहिसर, वसई रेल्वे पोलिसांची हद्द मीरा रोड विरारपर्यंत आहे. भाईंदर येथील नवीन पोलीस स्टेशनमुळे वई वसई विरार पोलीस स्टेशनवरील भार हलका होईल. बघा एवढ्याच ठिकाणी तुमची पोलीस स्टेशन उभारली जाणार आहे. आणि दुसरीकडे कर्जत महामार्गावर कल्याणनंतर थेट रेल्वे पोलीस ठाणे आहेत. तर त्या दोन शेहेचाळीस किलोमीटरमध्ये रेल्वे त्या कल्याण जंक्शनवर सर्व मेल एक्सप्रेस वगैरे जे लोकल थांबतात, शहागड, आंबिवली, टिटवाळा, वाशिंद, आसनगाव, खर्डी येथे मोठ्या प्रमाणावर संख्येने गृह सरकवले आहे. बघा तर मित्रांनो, शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरात लवकर तुमची जी पोलीस भरती आहे त्याला पण सुरुवात होणार आहे. लोहमार्ग पोलिसांमध्ये पण जा जास्तीत जास्त जागा वाढवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बघा सध्या त्रेचाळीस रेल्वे स्थानकावरून सातशे सत्तेचाळीस किलोमीटर लांबीच्या ट्रॅकवर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस स्टेशनद्वारे सुरक्षा दिली जात आहे. परंतु बघा शासनाने हा निर्णय बघा मित्रांनो, बघा वाढती लोकसंख्या, ठीक आहे, वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहे मोठ्या प्रमाणामुळे, त्यामुळे बघा सुरक्षितता हा सर्वात मोठा विषय आहे मुंबईमध्ये. त्यामुळे हा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि लवकरात लवकर तुमची पोलीस भरती पण सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जशी अपडेट येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.